काल नाही जमलं म्हणून आज धीर सोडू नका. प्रत्येक दिवस एक नवीन संधी असते. काही गोष्टींना वेळ लागतो, पण त्या नक्की पूर्ण होतात. फक्त त्याआधीच तुम्ही हार मानू नका, कारण प्रयत्न करणं आपल्या हातात असतं, आपण ते करतच राहायचं असतं. नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. Sonali Jain फूड लाईफमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण बघू की आपल्या टिफिनमध्ये काय आहे. आपल्या टिफिनमध्ये आहे चपाती आणि पनीरची भाजी आहे. पनीरची भाजी ही झटपट होणारी आहे, जे ऑलरेडी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तुम्ही नक्की जाऊन तुम्ही बघू शकता. पनीरची भाजी जर असेल ना तर त्यांना एक्स्ट्रा काहीही नको असतं टिफिनमध्ये दोघांनाही. सो त्यामुळे मी चपाती पनीरची भाजी घातलेली आहे, सोबत फ्रूट्स दिलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सकाळी घाई गडबडीत आपला दिवस सुरू होतो. नंतर असे टिफिन तयार करून दोघेही आपापल्या रुटीनला गेलेले आहेत. श्रीषा गेलेली आहे, श्रीषाला मी स्कूलमध्ये ड्रॉप केलेला आहे आणि नंतर ना हजबंडही त्यांच्या ऑफिसला निघून गेलेले आहेत. नंतर मी घरी येऊन आवरून वगैरे थोडंसं प्राजक्ताची गाडी सर्व्हिसिंगला द्यायची होती, सो तिचं गाडी सर्व्हिसिंगला देऊन आम्ही जस्ट तिथेच जवळ असलेल्या मॉलमध्ये गेलेलो आहे. आणि कालच जस्ट आपले 10K complete झाले, सो त्यासाठी आमचा छोटासा सेलिब्रेशन होता. तेही आम्ही छोटासा सेलिब्रेशन दोघांच्यामध्येच आम्ही केलेलं आहे. अजून मोठा सेलिब्रेशन व्हायचं आहे. सो ते आलेले होते, सो त्यासाठी आम्ही छोटासा सेलिब्रेशन तिथे केलेलं आहे. मैत्री नावाच्या नात्याची वेगळीच असते जाणीव, भरून काढते आयुष्यात प्रत्येक नात्याची उणीव. Thank you dear, अशा पद्धतीने माझा छान छोटासा सेलिब्रेशन केल्याबद्दल. नंतर ना आम्ही गेलो छोटे मोठे किचनसाठी वगैरे किंवा आपल्या घरासाठी वगैरे काहीतरी बघण्यासाठी. थोडंसं मिळालं. नंतर मला व्हाईट टॉप हवा होता, त्यासाठी खूप फिरलो, पण आपल्याला व्हाईट टॉप काही मॉलमध्ये छान असा भेटलेला नाही. नंतर आमचा दोघींचाही फेवरेट पोहे आणि चहा एनी टाईम आम्हाला खूप आवडतं. नंतर घरी येऊन परत आवरून आपल्याला श्रीषाला पिक करायसाठी जायचं होतं, तिला पिक करून परत आपल्या छान अशा स्वाध्याय भिशीला गेले. नंतर घरी येऊन घरातलं संध्याकाळचं स्वयंपाक वगैरे आवरून नंतर ना आपल्याला पॅकिंग करायचं होतं. नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला कळेल की आपण कुठे जात आहोत. Thanks for watching. See you in next video. Bye.